नाही लेका, कट होतंय, कट होतंय, थोडं मागे.
ए हे हे.
उभं राहून घे की मग. हे की नाही?
नाही हो.
नाचन करून.
एक मिनिट.
बरोबर सुरू करतो.
रूल्स.
ठीक. दोन महत्वाचे डिटेक्शन या ठिकाणी सातारा पोलिसांच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशननी केलेले आहेत. याच्यामध्ये जो पहिला गुन्हा आहे तो वाठार पोलीस स्टेशनचा गुन्हा आहे. तेवीस डिसेंबरला आपल्याला एक वाठार भागात एक बारा वर्षाच्या मुलाचा शव एका शेतात भेटलेला होता. याच्यामध्ये ग्राम सुरक्षा यंत्रणाचा वापर करून गावकऱ्यांनी शोध घेऊन त्या मिसिंग मुलाला शोधलं होतं. अनफॉर्च्युनेटली दुर्दैवाने तो जिवंत नव्हता, त्याची मृत्यू झालेली होती. परंतु गुन्हा दाखल केल्यापासून वाठारची सर्व टीम, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम, सर्व वरिष्ठ अधिकारी त्याच्यामध्ये तपासामध्ये लागले लागलेले होते आणि तपासामध्ये बरेच काही गोष्टी तफावत आढळून आल्या आणि या तफावतच्या इंट्रोगेशनमध्ये गेल्यामुळे, खोलमध्ये गेल्यामुळे त्यांना याच्यामध्ये आरोपी पकडण्यामध्ये आता यश मिळालेलं आहे. या गुन्ह्यामध्ये हा मुलाचा मैताचा जो वडील आहे तोच याच्यामध्ये आरोपी आहे. त्याला एक आजार झालेला होता असं त्याला वाटत होता, त्याचं वजन खूप कमी झाला होता आणि त्याला वाटलं की मी मरणार आहे आणि माझा मुलगा जो आहे त्याला देखील हा आजार होईल आणि तो पण मरणार आहे. ह्या सगळे विचार त्याच्या मनात होते. सगळे विचार करून मग शेवटी त्यांनी त्या मुलाचा जीव घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीला ताब्यात घेऊन आता जास्त जास्त आम्ही पोलीस कस्टडी घेऊन आरोपीच्या विरुद्ध चांगले पुरावे गोळा करून आम्ही कोर्टाच्या समोर आता मांडतोय. दुसरा जो गुन्हा आहे तो शिरवळ पोलीस स्टेशनचा आहे. त्याच्यामध्ये सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसला एक फक्त कवटी एक सापडलेली होती गस्त करताना आपल्या टीमला. त्याच्यामध्ये बाकी कुठल्याही प्रकारचा क्लू नव्हता. शिरवळ पोलीस स्टेशनची सर्व team, S D P O, स्थानिक गुन्हे शाखा असे सगळे मिळून त्याच्यामध्ये शोध करत होते. तर त्याच्यामध्ये नंतर हळूहळू काही क्लूज गोळा करण्यात आले. त्या क्लूजवरून त्या कवटीचं जी ओळख आहे ते ओळख स्थानिक पोलिसांना पटली. याच्यामध्ये एक मुलगी होती, बिहारची मुलगी आहे, ती त्या ठिकाणी काम करायला ती आली होती एम I D सीमध्ये आणि त्याच्यासोबत त्याचे दोन बहिणी आणि एक भाऊ देखील त्या ठिकाणी होते. आणि काम करत असताना त्याचा एका मुलासोबत प्रेमसंबंध होता. ज्यावेळी त्याच्या भावाला ही गोष्टी समजली, समजल्यानंतर त्यांनी त्या मुलीला विचार विश्वासात घेऊन खात्री केली आणि खात्री केल्यानंतर त्यांनी मुलीचा जीव घेतला आणि जीव घेतल्यानंतर त्याची बॉडी त्यांनी टाकून दिलेली होती. त्यांनी कुणालाही न सांगता ह्या सगळ्या गोष्टी केल्या होत्या. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा क्लू किंवा मिसिंग सुद्धा त्यांनी या प्रकरणामध्ये दाखल केलं नव्हतं. त्यामुळे आपल्या पोलिसांना अजिबात याच्या बाबतीत कुठलाही क्लू आला नाही. परंतु कवठीपासून एक रिव्हर्स प्रकारचा तपास याच्यामध्ये करून आरोपीपर्यंत आता आम्ही पोहोचलोय. त्याच्या भावाला आता ताब्यात घेतलेला आहे. पोलीस कस्टडी घेऊन आम्ही त्याच्या विरुद्ध आता पुरावे गोळा करतोय आणि त्याला जास्त जास्त शिक्षा होईल कोर्टाच्या मार्फतीने याचा प्रयत्न आम्ही करतोय. धन्यवाद.